श्री शाहू दूध व्यावसायिक संस्था, मौजे कासारवाडा, तालुका राधानगरी या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाली आहे. संस्थेच्या नूतन संचालकपदी शरद दिनकर पाडळकर, उदयसिंह पाडळकर, बंडोपंत शिंदे, आनंदा थोरवत, गीता शिंदे, सरस्वती पाटील, सुशीला मोरे, दिगंबर पाडळकर, बाबुराव कांबळे यांची बिनविरोध निवड झाली. त्यानंतर झालेल्या नूतन संचालक मंडळ बैठकीत चेअरमन पदासाठी शरद दिनकर पाडळकर यांचे नाव उदयसिंह पाडळकर यांनी सुचवले, तर त्यास बाबुराव कांबळे यांनी अनुमोदन दिले. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी श्रीपती दत्तात्रय पाटील यांचे नाव बंडोपंत शिंदे यांनी सुचवले असून त्यास आनंदा थोरवत यांनी अनुमोदन दिले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून RK Patil व चिकनेसो यांनी काम पाहिले. या निवडीनंतर सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, नवनिर्वाचित सदस्यांचा यथोचित असा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे आधारस्तंभ उदयसिंह पाडळकर, बंडोपंत शिंदे, बाबुराव कांबळे, आनंदा थोरवत, दिगंबर पाडळकर, गीता शिंदे, सुशीला मोरे, सरस्वती पाटील, संस्था कर्मचारी संजय कांबळे उपस्थित होते. शेवटी आभार सचिव समीर शिंदे यांनी मानले.